नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी म्हणजे महिलांच्या आवडता असा कपड्यांचा प्रकार आहे. महिलांच्या कपाटामध्ये कितीही सुंदर आणि छान साड्या असल्या तरी देखील दिवाळीसाठी खास साड्यांची खरेदीही आवर्जून करतात. त्यासाठी सध्या कोणकोणत्या साड्या हे फॅशनमध्ये आहेत हे तुम्हाला देखील माहिती असायला हवे. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि आकर्षक अशा सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या साड्यांमध्ये अशा सॉफ्ट डिझायनर फॅन्सी सॅटिन साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती सिक्वेन्स वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क तसेच मल्टी कलरचे थ्रेड वर्क केल्यामुळे ही साडी तुम्हाला हेवी लुक देते. तसेच या ब्युटिफुल साडीवरती अतिशय सुंदर आणि हेवी वर्कचा डिझायनर रेडी टू वेअर ब्लाऊजसुद्धा दिलेला आहे. अशी एखादी ट्रेंडी पॅटर्नची साडी तुम्ही ट्राय करू शकता. ह्या साड्या फेस्टिवल वेअरसाठीच नाही तर इतर नाईट फंक्शनमध्ये सुद्धा नेसण्यासाठी बेस्ट असतात. सध्या ह्या नवीन डिझाईनच्या अतिशय सॉफ्ट आणि लाईट वेट अशा सॅटिन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ही ब्युटिफुल साडी जरी विविंगची असून साडीवरती ट्रेंडी सिरोस्की वर्क केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसते. जर तुम्हाला नेहमीच्या काठपदर साडीऐवजी वेगळी साडी ट्राय करायची असेल तर अशा साड्या तुमच्यासाठी बेस्ट आहेत. आणि ह्या ब्युटिफुल साडीच्या पदराला टसल्स देखील लावलेले आहेत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा जॉर्जेट फॅब्रिकच्या सॉफ्ट जरी विविंगच्या साड्याही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या साड्या वजनाने हलक्या फुलक्या असल्याने अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला बजेट फ्रेंडली पण तितकीच सुंदर आणि स्टायलिश लुकची साडी हवी असेल तर तुम्ही अशा ब्युटिफुल सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या ब्युटिफुल साडीवरती हेवी वर्कचा डोला सिल्कचा ब्लाऊजही पाहायला मिळतो. सध्या पैठणी साड्यांमध्ये अशा महाराणी पैठणी साड्या ह्या दिवाळी स्पेशल न्यू लॉन्च झालेल्या आहेत. जर तुम्हाला सुद्धा नवीन पैठणी साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही सुद्धा अशा ब्युटिफुल पैठणी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. ही ब्युटिफुल साडी कॉन्ट्रास्ट जरी बॉर्डरची असून साडीवरती अतिशय सुंदर असा हेवी आरी वर्कचा डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे. दिवाळीमध्ये जर तुम्ही अशा पैठणी साड्या नेसल्या तर खूपच सुंदर दिसाल आणि या पैठणी साडीमध्ये अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. सध्याच्या डिझायनर साड्यांमध्ये अतिशय सॉफ्ट आणि लाईट वेट अशा टिश्यू सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती sequence work with thread work केल्यामुळे ही साडी रिच आणि क्लासी लुक देते. दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर नेहमी त्याच त्याच पॅटर्नची साडी न खरेदी करता अशा ट्रेंडी आणि स्टायलिश साड्या निवडा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.